राम राम मंडळी मंडळी आज आमदार केसरी दोन हजार पंचवीसचं मैदान पार पडलं. हे महाराष्ट्रातील दोन हजार पंचवीसचं सर्वात मोठ्या रकमेचं रोखमक रोखमक रकमेचं असं हे मैदान. तर या मैदानात मोठमोठे महारथी आलेच होते. त्याच पद्धतीनं आपला महाराष्ट्राचा लाडका लाखो दिलो की धडकन दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता. त्याच्यासोबत होता लखन झिरो झिरो एक. ही गाडी एकवीसव्या गटात पळाली. पण मित्रांनो, गाडी फॉल झाल्यामुळे गटालाच हार झाली. गटाला हार झाल्यामुळे बकासूर प्रेमी नाराज झाले. पण गटा गटाला बकासूरची हार झाली, त्यामुळे दोन नवीन चेहरे आज उजेडात आले, भारत आणि वारं. तर ती गाडीसुद्धा चांगलीच पळाली. त्या गाडीला सुद्धा चांगलाच वेग लागला होता, कारण जो पळतो तोच विजयी होतो आणि जो जो जिता वही सिकंदर. मित्रांनो, त्यानंतर ज्याच्या धमक आणि जिद्द असते तो कधीच हार मानत नाही. बकासूर आणि बलमा यांनी हे हे आज सिद्ध करून दाखवलं. ते कसं तर बकासूर आणि बलमा लगेच पासष्ट किलोमीटर प्रवास करून उंबर्डेच्या मैदानात दाखल झाले आणि या मैदानात बकासूर आणि बलमा त्रेपन्न गटात पळाले. तेथेसुद्धा संघटनेचा एक नियम होता की कराडमधून म्हणजे वडगावच्या मैदानातून आमदार केसरी मैदानातून जे गाड्या आल्या त्यांचा वेगळा गट पळेल. तर तीन गाड्या आल्या होत्या, त्या तिन्ही गाड्या त्रेपन्न गटात पळाल्या आणि त्या गटात बकासूर आणि बलमा तुफान वेगात पळून या गाडीला म्हणजे चांगलाच वेग लागला होता आणि या तुफान वेगाने पळून बकासूर आणि बलमा थाटात गट गटपास झाले. त्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक पाच पाचमध्ये पळून सेमीसुद्धा पास केला. तिथेसुद्धा चांगलाच वेग लागला होता आणि थाटात सेमी पास झाले आणि फायनलसाठी पात्र झाले. पण मित्रांनो, ही गाडी आज सेमीला पळूनसुद्धा फायनलला पळाली नाही. याचं कारण काय तर संघटनेचा नियम, बकासूर आणि बकासूर आणि बलमा सेमी फायनलसाठी पळायला नाहीत. याचं कारण संघटनेचा नियम की एक बैल दिवसात फक्त तीनच तीनच फेरे पळेल. त्यामुळे बकासूरचे मालक मोहिल धुमाळ तसेच वैभव मामा साळुंके आणि सातारा एक्सप्रेस बलमाचे मालक अक्षय अक्षय गो मोरे गोडोली यांनी दोन नंबरला उतारलेल्या गा गाडीला पाळण्यास प्राधान्य दिले. तर ती दोन नंबरला गाडी उतारलेली आता प उतारलेली गाडी फायनलला पळेल. तर मित्रांनो, बकासूर बकासूर प्रेमी सकाळी नाराज झाले होते, ते त्यांना बकासूर बकासूरने खुश केलं.
गाडी फायनल पाळणार नाही याचं दुःख नाही, तर आज बकासूरमुळे दोन चेहरे उजेडात आले याचा आनंदच आहे. त्याच पद्धतीनं सेमीला दोन नंबरला उतरून सुद्धा त्यांना फायनलला पाळण्याची संधी मिळाली याचासुद्धा बकासूर प्रेमींना आनंदच आहे. तर मित्रांनो, जाऊ द्या, खेळ आहे, खेळात काही घडू शकतं. तसेच जो जो जिता वही सिकंदर. आणि दोन नंबरला गाडी जी उतरली त्या त्या गाडीला सुद्धा फायनलसाठी शुभेच्छा. चला तर मग मित्रांनो, भेटूया असंच एका नवीन मैदानामध्ये.